प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना कोणत्याही परिस्थितीत वंचित ठेवणार नाही, अडचण असणाऱ्या नागरिकांनाही सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. हातकणंगले पंचायत समितीच्या वतीनं रुकडी इथं आवास योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि पहिला हप्ता वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आलं. रुकडी, अतिग्रे, साजणी, चोकाक, हेरले या गावातील दोन हजार सातशे दहा लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यात आलं. एकही लाभार्थी कुटुंब विना घर राहणार नाही याची दक्षता आपण आणि आमदार अशोकराव माने घेणार आहोत, अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. ज्यांना घरकुलासाठी जागेचा अभाव आहे त्यांनी तात्काळ संपर्क साधावा. त्यांच्यासाठी शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून जागेच्या उपलब्धतेसाठी अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही खासदार माने यांनी सांगितलं. सत्तावीस फेब्रुवारी रोजी पंचायत समितीमध्ये ग्रामविकास विभागातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात येणार असून या बैठकीत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत प्रयत्न केले जातील, असं आमदार अशोकराव माने यांनी सांगितलं. ज्येष्ठ नेते अरुण इंगवले, गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला गटविकास अधिकारी उद्धव महाले, विस्तार अधिकारी ए एस कटारे, दिग्विजय जाधव, राजेश पाटील, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, अतिग्रेचे सरपंच सुशांत वड्ड, अजय वाघ, बाबासाहेब कापसे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि लाभार्थी उपस्थित होते.